मित्रांनो, सोशल मीडिया एक असा माध्यम आहे, त्या माध्यमावरती दररोज नवनवीन प्रकारचे तऱ्हेतऱ्हेचे व्हिडिओ व्हायरल होतात. कधीकधी असे व्हिडिओ पाहिले की आपल्याला सुद्धा विचार करायला भाग पडतात, तर कधीकधी अशा काही घटना असतात तर खरोखरच आपल्याला सुन्न करतात. काही क्षण, काही मिनटं, काही सेकंद आपल्याला नक्कीच विचार करायला भाग पडतात. तर कधीकधी अशा व्हिडिओ आपल्यासमोर येत असतात, आपण नेहमी स्क्रोल करून या इंस्टाग्राम सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहत असतो. तर आता सध्या एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्यामध्ये एक व्यक्ती चक्क आपल्या हाताने गरम गरम तेलामध्ये हात टाकतो आणि त्यामध्ये असणारे जे पदार्थ आहे तो हाताने उलटे करताना पाहायला भेटतोय. हा जो व्यक्ती करतोय त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. तर ही हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटतं एक व्यक्ती आहे, तो कढईमध्ये काही पदार्थ तळताना पाहायला भेटतोय आणि जेव्हा हा पदार्थ तळत असतो तेव्हा ते पदार्थ ती चमच्याचा वगैरे काही वापर करत नाही, आपल्या हाताने त्या गरम गरम तेलामध्ये जो पदार्थ तळतोय त्याला पकडतो, त्याला असा फिरवतोय आणि पुन्हा हात धुताना पाहायला भेटतोय. त्यानंतर पुन्हा ते तेल तो पुन्हा आगीवर ओतताना पाहायला भेटतोय, हाताने झडपतोय आणि झडपल्यानंतर पुन्हा आगसुद्धा होते आणि तो व्यक्ती हात तसेच चोळताना पाहायला भेटतोय. मित्रांनो, या व्हिडिओमधून सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, एवढं भयानक कृत्य, भयानक तेल गरम असताना सुद्धा या व्यक्तीनं अशा पद्धतीचं जे काम केलं आहे, ज्या पद्धतीनं तेलामध्ये हात घुसवले, हात टाकलेत गरम तेलामध्ये, खरोखर त्याचे हात आहेत की काय असा प्रश्न निर्माण होतो. तर अनेक युजरनी ही व्हिडिओ पाहिल्यानंतर मजेशीर कमेंट केल्यात. काहींनी म्हटलं देवाने काही लोकांना असं बनवलं आहे की खरोखर त्यांना कोणत्याही संकटाची भीती नसते किंवा कधीकधी अशी संकटं त्यांच्यासाठी एक नथिंग किंवा काहीच नसतात. तर काहींनी म्हटलं खरोखर या व्यक्तीकडे एवढा मोठा टॅलेंट आला कसा आणि याच्या हाताला फोड कसे येऊ शकत नाहीत, कारण एवढ्या गरम तेलामध्ये हा हात टाकतोय. तर मित्रांनो, या घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.